HM GHATMATA NEWS.
Malgaon येथे उरुसामध्ये पिसाळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ, 20 ते 25 भाविकांच्यावर हल्ला करून लचके तोडल्याची घटना. महापालिका क्षेत्रातील भटकी कुत्री ग्रामीण भागात सोडत असल्याचा आरोप. मालगाव येथे बावाफन उरूस निमित्त येणाऱ्या भाविकांच्यावर तसेच स्थानिक नागरिक यांच्यावर पिसाळलेल्या कुत्र्याने हल्ला करून धुमाकूळ घातल्याची घटना समोर आली आहे. तानंग रस्ता, शास्त्रीनगर पाण्याची टाकी, सिद्धार्थनगर, निकमवस्ती, बावाफन दर्गा परिसर या ठिकाणी पिसाळलेल्या कुत्र्याने भाविकांच्यावर हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. वृद्ध पुरुष, लहान मुले, वृद्ध महिला यांच्या हातापायाला चावा घेतल्याने जखमी झाले आहेत. 20 ते 25 भाविक आणि स्थानिक नागरिकांचा समावेश आहे. मिरज शासकीय रुग्णालय येथे जखमी झालेल्या नागरिकांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या उरुसानिमित्त मालगाव येथे गर्दी असल्याने पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पिसाळलेल्या कुत्र्याचा अद्याप शोध घेतला नसल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. सांगली महापालिका क्षेत्रातील भटकी कुत्री ही मोठ्या प्रमाणात मालगाव सुभाषनगर परिसरात सोडली जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कुत्र्यांचा योग्य तो बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
मालगावचा रहिवासी बल्लू पुजारी. मालगावमध्ये गेले कित्येक दिवस आपले महानगरपालिकेच्या एरियाच्या कुत्रे आणून सोडत असून आज एक त्यातलाच एक पिसाळलेला कुत्रा 20-25 जणांना मालगावच्या उत्सवामध्ये चावा घेतला आहे. चावा घेतला असून लहान मुलीला व सर्व असं आमच्या वडिलांना देखील कुत्र्याने चावा घेतला असून कुत्र्याचा काही बंदोबस्त ग्रामपंचायतकडून होत नाही आहे आणि महानगरपालिकेच्या पालिकेतून डॉग व्हॅन येऊन मालगावच्या राठोड संध्याकाळच्या टायमाला मालगावच्या एरियामध्ये कुत्रे आणून सोडले जातात आणि शाळेच्या एरियामध्ये चिकन दुकानवाले जे चिकनचे पाय, कुत्र्यांचे पाय वगैरे हे टाय टाकतात, त्यामुळे कुत्रे तिथे जास्त असतात. शाळेच्या रस्त्याला येण्या जाण्याच्या ठिकाणी कुत्रे एवढे आहेत की संध्याकाळी तिथून एकटा व्यक्ती जाऊ शकत नाही. कुत्र्या त्यांच्या अंगावर केव्हाही त्यांचा जीव घेऊ शकतो कुत्रे. असे असताना मालगावात तरी कुणी लक्ष देत नसून नेते मंडळी तरी काय कोण लक्ष नाही देतात, ग्रामपंचायत सदस्य वगैरे त्याकडे लक्ष देत नाही आहे. त्याचं काहीतरी बंदोबस्त व्हावा ही आमची मागणी. मागं लागणे व हे करणे, रस्ता कुत्र्या रस्त्याच्या बाजूला कचरा असल्यामुळे कुत्रे तिथं असतात व रात्री अपरात्री गाडी MIDCवरून लोक पोरे कामाला येत असतात कामासून, त्यांच्या मागं कुत्रे लागणे, त्यांची गाडी स्लिप होऊन पडणे हा प्रकार जास्त होत आहे. त्यामुळे काहीही करून कुत्र्याचा बंदोबस्त व्हावा ही आमची वेळोवेळी मागणी आहे. आणि आता काहीही करून ते कुत्र्याचे बंदोबस्त करण्यासाठी आणि ते पिसाळलेला कुत्रा कुठला आले ते पाहून त्याला त्याच्यावर एक प्रतिबंधक काहीतरी कायदा हे करावं, प्रतिबंधक करावं, हे आमची मागणी आहे.
HM Ghatmatha news.